ग्रीन रुद्राक्ष ट्रस्टमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण सगळेच माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच बद्दल ऐकून आहोत, नाही का? आपल्या लोकशाहीचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. पण कधी विचार केलाय की राज्य पातळीवर आपल्या या अधिकाराचं रक्षण कोण करतं? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि थेट राज्य माहिती आयोगाच्या कार्यप्रणालीत डोकावून पाहूया. आपल्याला माहिती मिळवण्याचा हक्क तर आहेच, पण जरा विचार करा, समजा राज्य सरकारच्या कुठल्या तरी विभागाने आपल्याला माहिती द्यायला नकार दिला, मग काय? आपण दाद कोणाकडे मागणार? तर याच प्रश्नाचं उत्तर आहे राज्य माहिती आयोग. आज आपण काय काय पाहणार आहोत? तर राज्याचा माहिती संरक्षक कोण आहे, आयोगाची रचना आणि नियुक्ती कशी होते, आयुक्तांचा कार्यकाळ आणि अटी काय आहेत, त्यांची जबाबदारी आणि त्यांना पदावरून दूर कसं केलं जाऊ शकतं, आणि शेवटी माहिती अधिकाराचा हा आधारस्तंभ का महत्त्वाचा आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून. माहिती अधिकार कायद्याचं जे प्रकरण चार आहे ना, ते पूर्णपणे राज्य पातळीवर माहितीच्या अधिकाराचं रक्षण करणाऱ्या एका शक्तिशाली संस्थेसाठीच आहे. आणि हीच ती संस्था आहे जी सरकारी कारभारात पारदर्शकता आणि जबाबदारी आणण्याचं महत्त्वाचं काम करते. म्हणजे नेमकं काय हे सोप्या भाषेत समजून घेऊ. राज्य माहिती आयोग ही एक कायदेशीर संस्था आहे. म्हणजे जेव्हा राज्य सरकारकडून माहिती मिळवण्याचे आपले सगळे प्रयत्न संपतात, तेव्हा हा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय असतो. आणि वैधानिक संस्था असल्याचा अर्थ काय? तर तिची निर्मिती कुठल्यातरी सरकारी आदेशाने नाही, तर थेट कायद्याने झालेली आहे आणि म्हणूनच तिला विशेष अधिकार आणि स्वातंत्र्य मिळतं. बरं, मग या आयोगाची रचना कशी असते? ही संस्था नक्की बनते कशी आणि त्यात कोण कोण लोक असतात? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात माहिती अधिकार कायद्याच्या कलम पंधरामध्ये.
हे बघा, हे आहे ते मूळ कायद्यातलं कलम पंधरा. हेच कलम आयोगाच्या रचनेचा आणि अधिकारांचा कायदेशीर पाया आहे आणि यामुळेच संपूर्ण प्रक्रियेला एक भक्कम कायदेशीर चौकट मिळते.
तर कायदा काय सांगतो? या आयोगात एक असणार राज्य मुख्य माहिती आयुक्त आणि त्यांच्यासोबत जास्तीत जास्त दहा राज्य माहिती आयुक्त असू शकतात. ही संख्या कामाचा व्याप बघून ठरवता येते, त्यामुळे ही रचना बरीच लवचिक आहे. आता येतो महत्वाचा भाग, यांची नियुक्ती होते कशी? बघा, अंतिम सही राज्यपालांचीच असते, पण त्यांची निवड कोण करणार हे ठरवते एक खास समिती. म्हणजे नियुक्तीचा अधिकार एकाकडे आणि निवडीची शिफारस दुसऱ्यांकडे. हे जे विभाजन आहे ना, तेच आयोगाचं स्वातंत्र्य जपायला खूप मदत करतं.
आणि ही निवड समितीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. अध्यक्ष असतात मुख्यमंत्री, पण, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, यात विधानसभेतील विरोधी पक्षनेत्याला सुद्धा स्थान आहे. त्यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांनी नेमलेला एक कॅबिनेट मंत्री असतो. विरोधी पक्षनेता असल्यामुळे काय होतं, तर फक्त सत्ताधारी पक्षाची मनमानी चालत नाही, एक बॅलन्स साधला जातो आणि निवड प्रक्रिया जास्त पारदर्शक होते.
आणि हो, आयुक्त म्हणून कुणालाही नेमता येत नाही. त्यासाठी काही निकष आहेत. ही व्यक्ती सार्वजनिक जीवनात प्रतिष्ठित असली पाहिजे. तिला कायदा, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजसेवा, पत्रकारिता किंवा प्रशासन अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भरपूर ज्ञान आणि अनुभव असायला हवा. विचार करा, यामुळेच तर आयोगासमोर येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकरणांवर योग्य न्याय करणं शक्य होतं. हे सगळं का? कारण आयुक्तांनी पूर्णपणे स्वतंत्र आणि निष्पक्षपाती असणं गरजेचं आहे. म्हणूनच कायदा त्यांच्यावर काही बंधनं घालतो. ते खासदार किंवा आमदार असू शकत नाहीत, ते दुसरं कोणतंही लाभाचं पद घेऊ शकत नाहीत किंवा स्वतःचा व्यवसाय करू शकत नाहीत. हे सगळं यासाठी की त्यांच्या निर्णयांवर बाहेरून कुणाचाही दबाव येऊ नये. चला, आता नियुक्ती तर झाली, मग त्यांच्या सेवेचे नियम काय असतात, त्यांचा कार्यकाळ किती असतो, याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती मिळते माहिती अधिकार कायद्याच्या कलम सोळामध्ये. हे जे कलम सोळा आहे ना, यात आयुक्तांचा कार्यकाळ आणि त्यांच्या सेवा शर्तींबद्दल एकदम स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि हेच नियम त्यांच्या स्वातंत्र्याची आणि निष्पक्षतेची एक प्रकारे हमीच देतात. तर त्यांचा कार्यकाळ किती असतो? तब्बल पाच वर्षांचा. नियुक्तीच्या तारखेपासून पुढची पाच वर्ष ते या पदावर असतात. हा जो ठरलेला कार्यकाळ आहे ना, तो त्यांना कोणत्याही राजकीय किंवा प्रशासकीय दबावाला बळी न पडता एकदम निर्भीडपणे काम करण्याची संधी देतो. पण इथे एक वयाची अट सुद्धा आहे, ती म्हणजे सत्तर वर्ष. म्हणजे एखाद्या आयुक्ताचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाला नसेल, पण त्यांचं वय सत्तर झालं तरी त्यांना निवृत्त व्हावं लागतं. सोपं आहे, पाच वर्ष किंवा सत्तर वर्ष वय यापैकी जे आधी होईल ते लागू होतं.
आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा नियम, शून्य पुनर्नेमणुका. हो, बरोबर ऐकलं. माहिती आयुक्तांची पुन्हा त्याच पदावर नेमणूक होऊ शकत नाही. एकदा का त्यांचा कार्यकाळ संपला की संपलं. ही तरतूद खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे त्यांचं स्वातंत्र्य जपलं जातं. भविष्यात सरकारकडून काही फायदा मिळेल या आशेने ते काम करणार नाहीत याची खात्री मिळते.
ठीक आहे, माहिती आयोग म्हणजे आपल्या अधिकारांचा संरक्षक. पण विचार करा, जर हा संरक्षकच चुकीचा वागू लागला तर? तर मग का? कायद्याने याचाही विचार केला आहे. कलम सतरामध्ये आयुक्तांना पदावरून कसं दूर करायचं याची संपूर्ण प्रक्रिया दिली आहे. म्हणजे संरक्षकावरही एक नजर असते.
हे बघा, हे आहे ते कलम सतरा. हेच कलम ही संपूर्ण प्रक्रिया नियंत्रित करतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आयुक्तांना पदावरून हटवणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही. ती एक गंभीर प्रक्रिया आहे आणि ती कायद्याच्या चौकटीतच पार पाडावी लागते. यामुळे त्यांच्या पदाला एक प्रकारचं स्थैर्य मिळतं.
आणि इथे हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की आयुक्तांना पदावरून दूर करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त राज्यपालांनाच आहे, दुसरं कोणीही नाही. यामुळे काय होतं, तर सरकारमधला कोणताही दुसरा विभाग किंवा अधिकारी त्यांच्यावर दबाव आणू शकत नाही.
आयुक्तांना पदावरून दूर करण्याचे साधारणपणे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे चौकशीनंतर पदमुक्ती. म्हणजे त्यांच्यावर गैरवर्तन किंवा अकार्यक्षमतेचे गंभीर आरोप सिद्ध झाले तर उच्च न्यायालयाच्या चौकशीनंतर त्यांना पदावरून दूर केलं जातं. आणि दुसरा मार्ग आहे तात्काळ पदमुक्तीचा, म्हणजे काही अशी कारणं आहेत ज्यासाठी थेट कारवाई केली जाऊ शकते. आता ही तात्काळ पदमुक्तीची कारणं कोणती? तर समजा ते दिवाळखोर ठरले किंवा नैतिक अधःपतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरले किंवा पदावर असताना दुसरी एखादी पगारी नोकरी स्वीकारली किंवा मानसिक शारीरिक दुर्बलतेमुळे काम करू शकत नाहीत असं राज्यपालांना वाटलं. अशा गंभीर कारणांसाठी राज्यपाल त्यांना चौकशीशिवाय पदावरून दूर करू शकतात. तर ह्या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की राज्य माहिती आयोग हे फक्त एक सरकारी कार्यालय नाहीये, ते राज्य पातळीवर माहितीच्या अधिकाराचा एक खराखुरा मजबूत आधारस्तंभ आहे.
एकदा विचार करा, आयोगाची निष्पक्षपाती निवड प्रक्रिया, आयुक्तांचा निश्चित कार्यकाळ, त्यांना पुन्हा नेमता येत नाही हा नियम आणि त्यांना पदावरून दूर करण्याची कठोर पद्धत, या सगळ्या गोष्टी मिळून या संस्थेभोवती एक अभेद्य कवच तयार करतात. आणि म्हणूनच सामान्य माणूस विश्वासाने या आयोगाकडे न्यायासाठी पाहू शकतो.
शेवटी जाता जाता एक विचार सोडून जातो. जेव्हा एखादा माहिती आयोग खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि शक्तिशाली असतो, तेव्हा त्याचा आपल्या लोकशाहीला आणखी मजबूत बनवण्यासाठी कसा आणि किती उपयोग होतो, या प्रश्नावर नक्की विचार करा.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.